1,34,000 आकडा आहे, त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये 10,000 युवा प्रशिक्षणार्थी. किती? जळगावमध्ये 4,000 आहेत, नंदुरबारमध्ये 6,500 आहेत आणि धुळेमध्ये 5,500-6,000 आहेत, अहिल्यानगरमध्ये 4,100 आहेत आणि आता परवा नवीन आकडा आला तो 3,000चा, म्हणजे कमीत कमी 7,000 ते 8,000चा आकडा अहिल्यानगरचा आहे. या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आपण त्यांचा पूर्ण डाटा तयार केला सगळ्यांचा. आम्ही ठरवू तो पदवीधरमध्ये माणूस जाईल, बरोबर ना? हे जे आता बसलेत ना हे प्रशिक्षणार्थी नाही, ते फक्त माझे पदाधिकारी बसलेत. ये तो टायटल है, पिक्चर अभी बाकी है.
पिक्चर पूर्ण 1,75,000 आहे. पूर्ण पिक्चर 1,75,000.
आणि नुसतं आम्ही एवढेच नाही केले तर आता हे ताई आहेत, हे दादा आहेत, तुमच्या अंडरमध्ये किती पोरं काम करतात? हा नाही, आता नाही, तुमच्या अंडरमध्ये युवा प्रशिक्षणार्थीमध्ये एका प्रशिक्षणार्थ्याने, एका पदवीधराने किती माणसं कव्हर केलेत? 10 माणसं कव्हर केलेत, बरोबर ना? आणि हे ग्राउंड लेवलचं प्लॅनिंग आहे, त्यामुळे आम्ही जे ठरवू.
नाही, शुभांगीताई शेवटच्या तळापर्यंत नेणार आणि मग ते कुठेतरी सदनात मांडणार आणि दाखवणार की मी सदनात तर मला जायला परमिशन नाही, ते दाखवणार की काम आम्हीच केलं, असं नेहमीच झालेलं आहे.
आणि ताई ताई जाणार पाठवून हा हा त्याने आता जी परिस्थिती आहे,
बरं, चांगलं होईल, त्या निमित्ताने काम तरी होईल.
नाही आता जी परिस्थिती आहे या निमित्ताने ताई आपल्याला विनंती आहे की हा जो लढा आहे या लढ्यामध्ये जी ताकद अपेक्षित आहे, आमचं असं म्हणणं आहे की कुणाच्या का मंदिराला पाणी मिळणार तर पण ते पाणी मिळणं गरजेचं आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबांचा विचार आम्ही डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करत असताना तुम्हाला शिक्षण जर ऐकायचं असेल ना मुलाचं, एक दोघं जण उठून सांगा शिक्षण तुमचं काय झालंय, किती MCom तुमचं, आ MA ताई तुमचं आ तुम्ही धुळ्याचे ना? सांगा ना उठून ताई, तुम्ही धुळ्याचे ना?
दोन विषयात MA, B.Ed, B.Ed, MA, TET, CTET, TET.
सांगते ताई, एवढं वाईट वाटतंय की ह्या मुलांना संध्याकाळी तुम्ही बघा, वर पावसाचं धोरं पडल्यानं पडतंय आणि आम्ही ह्या मुलांचं नेतृत्व करतोय स्टार्टिंगपासून आतापर्यंत त्यांना एक रुपयाचं जळ न पोचता सगळा खर्च मी करतो, बरोबर ना? आणि ह्या मुलांचं जे स्वप्न आहे हे सत्यात उतरण्यासाठी तुमचं जर ताकद त्या ठिकाणी प्राप्त झाली, आम्ही नाशिकवर नाराज झालो सध्या, तुम्हाला क्लिअर सांगतो, बरोबर ना? सांगलीमध्ये मी अमरण उपोषण बसलो होतो, उदय सामंत साहेब त्या ठिकाणी आले, 2 दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची भेट घालतो म्हटले, 15 दिवसात ऑफिशियल भेट घालतो म्हटले.